यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
नमस्कार. मी अमित लक्ष्मण खानाज. मी सायझिंग व्यवसाय करतोय. सायझिंग व्यवसाय म्हणजे काय? विविंग मिल म्हणजे जेव्हा कापड व्हायच्या अगोदर कापसापासून जे स्पिनिंग मिलमध्ये धागा तयार होतो, त्या धाग्याला हार्डिंग तयार करायचं आणि मग ते पॉवरलूमवर जाऊन त्याच्यापासून कापड बनवतं. ते जे कापडाचं हार्डनेस असते ते आपण तयार करतोय. आणि त्याचे मी गेले 8 वर्ष, 8-9 वर्ष ह्या व्यवसायामध्ये आहे. आणि सुरुवातीला मी आमच्या काकांच्यात पहिला देखरेख करत होतो. त्यानंतर मी स्वतः आपण स्वतः चालू केलं. त्याला 8 वर्ष होऊन गेली माझ्या वर्षावर. पहिला कॅश काढायचं, प्रत्येक कामगाराला कॅश द्यायचं, त्याची एंट्री किती करायचं, त्या कॅशची मोजणी करायचं, त्याच्या एंट्र्या करायला खूप अडचण होत होती. आत्ता डिजिटल मार्केटिंगमुळे आम्ही कामगारांचं प्रत्येकाचं अकाउंट काढले आणि त्यांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आम्ही डायरेक्ट कामगारांचा पगार जमा करतोय. त्यामुळे एवढं काम हलकं झालंय आणि त्याची एंट्र्या पण आपल्याला डायरेक्ट ऑनलाईन मिळतात. ते एक सगळ्यात मोठं आपलं डिजिटलमुळं काम सोपं झाले. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चेक भरत होतो. चेक भरायला बँकेत या, क्लिअरिंग करा, उद्या जमा होणार, परवा होणार. आता ऑनलाईन बँकिंगमुळे तर आपल्याला इन्स्टंट आपल्याला चेक म्हणजे पेमेंट पाठवता येते. तो एक खूप मोठा फायदा झाला आहे. त्याचबरोबर आता आपलं GSTचं चलन भरायचं असते, GST online आपण भरू शकतोय. त्याचबरोबर आपलं आमची ESI असते कामगारांचा, त्याचं पेमेंट मी ऑनलाईन करतोय. आणि काय असेल आमचं आता बॉयलर्स असो, काय कुठलेही माझं ट्रान्झॅक्शन असेल तर आम्ही ऑनलाईन सर्व्हिसचा वापर करतोय. त्यामुळं आमची पूर्णपणे जे एंट्री असतात ते आपल्या बँकिंग एंट्रीमध्येच होते आणि ऑडिटला किंवा टॅक्सला आपल्याला खूप सोपं जाते. आणि कॅशची पूर्णपणे आमचं जवळपास 80% आमचं कॅशचं काम बंद झाले. हे खूप मोठा फायदा झाला. Janata Sahakari Bank Pune जेव्हा स्थापन झाले तेव्हापासून मी या बँकेचा खातेदार आहे सुरुवातीपासून. आणि मला या बँकेचे सर्व्हिस महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिस खूप आवडली. आणि त्यावर इथली जी स्टाफ आहे पुणे कोणी सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतचे त्यांचं बोलणं, रिस्पेक्ट, त्यांचे जे कम्युनिकेशन, ते सगळं पूर्ण म्हणजे बँक कस्टमर बाहेर जरी असला तर त्यांना ओढून आणायचं यांच्याकडे कला आहे. आणि जरा जरी काय प्रॉब्लेम, रात्रीचं 9 वाजता जरी यांना फोन केलं पर्सनली तरी त्यातनं त्यांनी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करते. एवढी चांगली सर्व्हिस त्या जनता बँकेमध्ये कधी कुठल्या गोष्टीचा त्रास झाला नाही.
उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.